सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास उरण तालुक्यातील वेश्वी येथील रहिवासी विकास अनंत मुंबईकर यांच्या मुलीचा वाढदिवस असल्यानं ते केक आणण्यासाठी त्यांची दुचाकी घेऊन वैशवी ते तिघोडे असे जात होते. त्यावेळी क्रिस्टल यार्ड इथं एका भरधाव कारनं त्यांच्या दुचाकीला जोरात धडक दिली. या अपघातात ते दुचाकीवरून उडून रस्त्यावर पडले आणि त्यांच्या उजव्या पायाच्या पोटरीला गंभीर इजा झाली आहे. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला तसंच त्यांना फ्रॅक्चर देखील झाल्याचं मेडिकल सूत्रांमार्फत सांगण्यात आलंय.